ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही, दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं, तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
साडेचार तास भेट होती.
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली, बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझा आणि बावनकुळे साहेबांची आता भेट होईल.
नाही, तुम्ही बावनकुळे आणि
बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल.
नाही, बावनकुळे साहेब असं म्हणाले,
धनंजय मुंडेच्या भेटीच्या
ही साप चुकीचं आहे.
बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी धनंजय मुंडे आणि धस यांची
हे ते
चार तास.
साडेचार तास चर्चा झाली.
हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका. मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही. रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं. का दवाखान्यात नेलं? भरणे मामांनी यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली, म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो.
या सगळ्या भेटी, या भेटीनंतर पुढे काय काय चर्चा झाली?
परंतु हे हे काही चर्चा झाली नाही, फक्त तब्येतीची विचारपूस केली, माझा मी निघून आलो.
पण अण्णा साडेचार तास फक्त तब्येतीची
अहो साडेचार तास कोण म्हणलं?
असं बावनकुळे साहेब.
बावनकुळे साहेब म्हणले तर.